माथेरान नागरी सहकारी पतसंस्था मर्यादित 86वा वर्धापन दिन मोठ्या उत्साहात साजरा. हुतात्मा विठ्ठलराव भाई कोतवाल, स्वातंत्र्य सेनानी भाऊसाहेब राऊत, स्वातंत्र्य सेनानी गोपाळराव शिंदे यांनी 23 जून 1939 स्थापन केलेली पतसंस्थेने माथेरान येथे आर्थिक व्यवहारातील सफलतेचे 86वे वर्ष पूर्ण केले आहे. सालाबादप्रमाणे परंपरेनुसार पतसंस्थेच्या मार्फत विविध उपक्रम राबवित पतसंस्थेमध्ये श्री सत्यनारायण महापूजा आयोजित करण्यात आली. श्री सत्यनारायण महापूजेच्या दर्शन तीर्थप्रसादाचा लाभ हजारो भाविकांनी घेतला. वर्धापन दिनानिमित्त विशेष कार्यक्रमाचे आयोजन केले असता माथेरान बाजारपेठ येथे संस्थेचे सन्माननीय सभापती तथा संचालक यांच्या हस्ते वृक्षारोपण करण्यात आले. तसेच माथेरान मुख्य बाजारपेठ MG रोडवर पर्यटकांना बसण्यासाठी आसन व्यवस्था थ्री चेअरच्या 5 बेंचचे लोकार्पण संस्थेचे सभापती अजयजी सावंत व संस्थेचे सचिव योगेश जाधव यांच्या हस्ते करण्यात आले. गतवर्षी संस्थेच्या कार्यालयासमोर ATM बसवण्यात आले. या सेवेला एक वर्ष पूर्ण झाले असता पर्यटकांना अर्थव्यवहाराची सुविधा उत्तम प्रकारे मिळाली असता दरमहा 60 लाख रुपयांची उलाढाल झाली आहे. संस्थेने मागील 3 वर्षात अ दर्जा प्राप्त केला आहे. संस्थेने वार्षिक आर्थिक वर्षात 16 कोटीचा टप्पा पूर्ण केला आहे. विविध सामाजिक उपक्रम राबविण्यात अग्रेसर असणारी संस्था माथेरानमधील ठेवीदार व कर्जदारांचे प्रथम प्राधान्य असलेली संस्था म्हणून नावलौकिक आहे. तत्पर सेवा, पारदर्शक व्यवहार म्हणून नावरूपाला आलेली पतसंस्था आणि या पतसंस्थेला 86 वर्ष पूर्ण झालेल्या पतसंस्थेचा वर्धापन दिन 23 जून 2025 रोजी अलोट भाविकांच्या उपस्थितीत संपन्न झाला असून माननीय संचालक मंडळ पतसंस्थेच्या सभापती अजय सावंत, उपसभापती विनंती घावरे, संचालक कुलदीप जाधव, विवेक चौधरी, विजय कदम, सचिन धाबेकर, नितीन शेळके, चंद्रकांत काळे, विजय सावंत, स्वाती कुमार गजानन अभावनावे, निसार शारवान, रामचंद्र ढेबे तसेच तज्ज्ञ संचालक अनिल गायकवाड, गिरीश पवार तथा संस्थेचे सचिव योगेश जाधव व संस्थेच्या अधिकाऱ्यांसह कामगार या वर्धापन दिनी उपस्थित होते. TV news चौफेर वार्ताचे संपादक चंद्रकांत काळे, रायगड, माथेरान.
हे व्रत जे जन आचरती, इच्छित पुरून त्याचे देऊन संतती संपत्ती संहारती भय.
माथेरान नागरी सहकारी पतसंस्थेला यावर्षी 86 वर्ष झालेली आहेत पूर्ण. हुतात्मा भाई कोतवाल, गोपाळराव शिंदे आणि भाऊसाहेब राऊत यांच्या संकल्पनेतून ही पतसंस्था स्थापन झाली आणि 86 वर्ष पतसंस्थेने अनेक चढउतार बघितले. पण आम्ही गेल्या 25 वर्षापासून ही संस्था आमच्या ताब्यात आल्यानंतर संतोष पवार, मी, विवेक चौधरी, अब्दुल तेलकुंडे असे अनेक 5 वेळा या ठिकाणी आमचं बोर्ड आलं. त्याच्यामध्ये संस्थेची प्रगती उल्लेखनीय केली. दरवर्षी आम्ही लोकाभिमुख अशा पद्धतीनं या संस्थेला आणि इथल्या येणाऱ्या पर्यटकांना किंवा ग्रामस्थांना ज्या पद्धतीने सेवा देता येईल, इथे येणाऱ्या पर्यटकांना गेल्या वर्षी आम्ही ATM सेवा उपलब्ध करून दिली आणि वर्षभरात या ATM सेवेने चांगल्या प्रकारचा पर्यटकांना, नागरिकांना, इथल्या व्यापाऱ्यांना त्याचा लाभ झाला. यावर्षी आम्ही वृक्षारोपण करण्याचा निर्णय घेतला. वृक्षारोपण 5च झाडं लावायचं ठरवलं आणि 5ही झाडं जगवण्याचा आम्ही निर्धार केलेला आहे. त्याचप्रमाणे पर्यटकांना या ठिकाणी बसण्याकरता बेंचेस उपलब्ध करून दिले. रिगल नाक्यावरती, वखारी नाक्यावरती, राम चौकामध्ये आमच्या संस्थेच्या ATMच्या बाहेर बसण्याकरता पण ते बेंचेस उपलब्ध करून दिलेले आहेत. तर पर्यटकांना, ग्रामस्थांना, सभासदांना ज्या पद्धतीने सेवा द्यायची त्या पद्धतीने आम्ही तत्पर सेवा आणि पारदर्शक पद्धतीने देत असतो. तर या संस्थेच्या माध्यमातून यातही 100 वर्षाकडे वाटचाल करणारी संस्था आहे. अशा पद्धतीने दरवर्षी काही ना काही उपक्रम संस्थेच्या माध्यमातून राबवले जातील. आताच आमच्या इथे दस्तुरी नाक्यावरती ते टॅक्सी चालक मालक संघटनेचे पदाधिकारी आलेले आहेत. तर अजून एक ATM आम्ही दस्तुरी नाक्यावर लावण्याचा प्रयत्न करू आणि लवकरच ते कार्यान्वित होईल असा मी तुम्हाला विश्वास देतो.